या ठिकाणी असे तवे मिळतात, भिडाचे तवे पण आहेत का? खलबत्ते आहेत, पाटे वरवंटे.
हे लग्नाला रुखवतीला मांडतात.
रुखवतीमध्ये वापरतात ते आहेत का? अच्छा, हा सेट असतो पूर्ण. तो सेट कसा मिळतो? आणि इकडे हे ताक फेमस आहे इकडचं? हो, ताक फेमस आहे इकडचं. ताक घेतलंय सोबत, मिसळीसोबत ताक. वा, कांदा वगैरे घालून मटकी, वाटाणे आणि मध्ये पोहे पण आहेत. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे, पुण्यामध्ये आहे. पुण्यामध्ये मी ज्या ठिकाणी थांबलो तिथूनच हा व्हिडिओ स्टार्ट करतोय. आता मी वाकड हिंजवडीमध्ये होतो, तर इथून आता मी चाललेलो आहे स्वारगेट. स्वारगेटला पहिले एका <laughs> मला रूम बुक करायला लागणार आहे, कारण की आज मी तिकडे थांबणार आहे. तिकडचे जवळपासचे जे काही लोकेशन आहेत, पर्यटन स्थळ आहेत, तिथे आपण फिरणार आहोत. सगळ्यात पहिलं आपण आज दर्शन घ्यायला चाललेलो आहोत ते म्हणजे दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला चाललो आहे. नवीन वर्ष सुरुवात झालेली आहे, नवीन वर्षाची नवीन सुरुवात आणि काहीतरी नवीन संकल्प घेऊन आपण प्रवासाचे व्हिडिओ करायला सुरुवात केलेली आहे. तर पुण्यात पहिला आलो आपण. चला, सकाळची वेळ, नाश्ता अजून काय झालेला नाही, सकाळपासून एडिटिंग करत होतो. आता रस्त्यामध्ये कुठेतरी करू नाश्ता वगैरे. आपले पुण्यामधले सबस्क्रायबर आहेत रोहन जगताप दादा, ते भेटणार आहेत, त्यांना त्यांनी कॉन्टॅक्ट केलेला. दादा आपण भेटूया. तर आज ते मला भेटतील स्वारगेटमध्ये वगैरे, त्यानंतर पुढचा प्रवास असणार आहे. ही अशी रूम होती, इकडे मी थांबलो होतो. बॅग पॅक केले, सगळं सामान घेतलेलं आहे, हेल्मेट आणि आपली गाडी खालीच पार्क केलेली आहे. सो चला निघूया आता. या साईडला बघताय आपण बाईक लावली होती आणि आता इकडून चाललो आहे. गाडीत पेट्रोल वगैरे आहे व्यवस्थित, लागलं तर पुढे भरू आपण. तर चला पुणे एक्सप्लोअर करायला सुरुवात. आता पुण्यातले रस्ते आहेत ना, कुठे कुठे वन वे पण आहेत, तर थोडे सांभाळून. आता मगाशी <laughs> मला गुगल मॅपला लोकेशन दाखवलं, ते वन वे होता. नशीब एका माणसाने सांगितलं मला तिकडे की पोलीस आहेत, थांबा तिकडे. इथून आहे ना मी डायरेक्ट गुगल मॅपच लावतो आणि जातो डायरेक्ट, कारण की शूटाने सगळ्या गोष्टी जमत नाही. पहिलं पोहोचूया तिकडे आपण. पुण्यातले सकाळचे ना ट्रॅफिक खूप असते इकडे, भरपूर जण रस्त्याला गाड्या, बाईक वगैरे खूप असतात, त्यामुळे थोडंसं लवकर सांभाळून जायला पाहिजे आपल्याला. मी पोहोचलो आता इकडे शनिवारवाड्याच्या जवळपासच्या परिसरामध्ये. इकडे जरा वेट करूया, आपले सबस्क्रायबर आता येत आहेत. त्या ट्रॅफिकमधून इथपर्यंत पोहोचलो म्हणजे लय मोठी कामगिरी केली असं सगळं वाटतंय मला, कारण की रस्ते कसले कुठून कुठून कनेक्ट केलेत, मध्येच रस्त्याचं काम चालू आहे, ते बंद केलेले रस्ते आहेत. नशीब गुगल मॅप लावलेला, नाही तर मी भरकटला असतो. पुण्यामध्ये खूप सारे रूम शोधता शोधता माझा नाकी नऊ आला. म्हणजे भरपूर सारे नेटवरती हॉटेल्स दिसत होते, परंतु मी ज्या एरियामध्ये आलो ना ते त्या एरियामध्ये सगळे हाय रेट्स होते. काय करणार? आणि सिंगल मला फक्त रात्री झोपायचं होतं आणि दिवसभर फिरणार आहे मी. शेवटी मला एक सिंगल बेड असलेला एक रूम मिळाला आहे आणि तिथे मी राहिलोय. हे बघा, 12 इकडे वाजायला आले, पूर्ण दिवस गेला याच्यामध्ये. तर मंडळी आता मी पोहोचलेलो आहे रास्तापेठ खाऊगल्लीच्या इकडे नाश्ता करण्यासाठी, आणि हा गजबजलेला परिसर आहे पूर्ण पुण्यातला. इकडे तुम्ही बघाल ना तर तुम्हाला पराठावाले, डोसावाले सगळे मिळतील. गजबजलेला एरिया पूर्ण. इथे चांगली मिसळ मिळते, श्री कला मिसळ, आबा मिसळवाले. इकडे आपले दादा भेटले. <laughs> नमस्कार, बरं आहे ना?
नमस्कार. हो, बरं आहे, बरं आहे.
आपले सबस्क्रायबर आहेत, गाडीकडेच लावले. ते म्हटले इथेच आपण भेटू इथेच. तर इकडे मिसळ चांगली मिळते.
मिसळ, श्रीकला मिसळ म्हणून आहे.
ओके, आबांची मिसळ.
आबांची मिसळ.
तर मी पुण्याला याच्या अगोदर यांना मेसेज टाकला होता, दादा येतो इकडे. ते हडपसरला असतात ना तुम्ही?
हो, हडपसरला असतो.
हां, तर ह्यांचं पण यूट्यूब चॅनल आहे तुमचा?
हो, यूट्यूब चॅनल आहे.
हां
मी नॉर्मल आपल्या गड किल्ल्यांचं किंवा असं नॉर्मल व्हिडिओ बनवतो मी.
हां, Okay okay.
असा काय रेग्युलर नाही व्हिडिओ बनवत, पण बनवतो मी.
हां, रोहन दादा नाव आहे यांचा.
हा, रोहन दादा.
आणि आपण ते म्हटले पहिला मिसळ आपण टेस्ट इकडे हे करू, नाश्ता करू, नंतर पुढे जाऊया.
येस, हो.
तर चला इकडे नाश्ता करू पहिला. पुण्यातल्या मिसळी कालपासून मिसळीच खातोय, काल पण मिसळच खाल्ली आल्यानंतर. रोहन दादा जगताप म्हटले आपण जाऊया मिसळ खायला. आलो इकडे. कला मिसळ नाही, श्रीकला, श्रीकला आबांची मिसळ.
श्रीकला आबांची मिसळ.
मटकीची मिसळ आहे, मटकी आणि वाटाणे मिक्स आहेत आणि फ्रेश आहे एकदम. वरती शेव घातली ना, ती पण एकदम अशी त्यांची खास आहे, म्हणजे त्यांच्या इथेच बनत असेल. मिसळीमध्ये पोहे पण आहेत. वा, कांदा वगैरे घालून मटकी, वाटाणे आणि मध्ये पोहे पण आहेत. आणि इकडे हे ताक फेमस आहे इकडचं.
हो.
ताक फेमस आहे इकडचं. ताक घेतलंय सोबत, मिसळीसोबत ताक. तर रोहन दादा म्हटलं की आपण करूया, जाऊया आता इथून पुढे. बाईक मी चालवतो बोललाय तो, तर मग मला शूट करायला तरी व्यवस्थित मिळेल, कारण पुढून शूट करायला मिळत नाही सगळं, गाडी चालवणं सगळं. हे पूर्ण रास्ता पेठ फेमस आहे. आणि KM hospital आहे ना इकडे समोर आहे ते KM hospital पुण्याचं. पुण्यामध्ये एक नोटीस केलंय, हेल्मेट घालत नाही कोण जास्त, फक्त ट्रॅफिकचे नियम पाळायचे आणि हेल्मेट नाही घालायचा. हे खरंच जुनं पुणे आहे ना हे. जीवा महाले चौक छान बनवलं आहे.
पुण्यातली ट्रॅफिक फेमस आहे. दुपारचे 12 वाजून गेलेत तरी पण ट्रॅफिक बघा रस्त्याला किती. आपण चाललोय गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. बस पण त्यामध्येच, रिक्षा पण त्यामध्येच. मंदिराच्या आवारात पोहोचलो आपण. आणि इकडे दर्शन, तात्काळ दर्शन 100 रुपये घेतात. लाईन लावायची गरज नाही ना. इथे आहे ना तुम्ही बाहेरून दर्शन घेऊ शकतात. आतमध्ये तुम्हाला जर रांग लावायची असेल तर इथून तुम्ही बाहेरून दर्शन, अगदी चांगलं दर्शन होतं इथून पण. आणि रोडच्या साईडलाच आहे एकदम. आपण आतमध्ये जाणार आहोत आता. दादा आपण आतमध्ये जाऊया ना? आतमध्ये चाललोय ना.
हा, आतमध्ये जाऊ.
गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. त्यानंतर दोन पळ्या पाणी तांब्यामध्ये बाजूला बाजूला सोडायचं आहे. धूपं समर्पयामि. महागणपती देवताः.
दर्शन झालेलं आहे, प्रसादही घेतलाय, तीर्थ घेतलाय, तर चाललाय बाहेर. आणि ओळखीमुळे लवकर दर्शन झालं, आतमध्ये गेलेलो पूर्ण. इकडे प्रसादी पण घेतलेली आता. इथे दर्शन घेतल्यानंतर तुम्ही स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर समोर आहे ना इकडे भरपूर सारी दुकान आहेत, जिकडे तुम्ही फ्रेम्स आणि भरपूर साऱ्या गोष्टी आहेत घरात लावण्याच्या वस्तू. हा मंदिराच्या एका साईडचा भाग आहे. इथून रांग सुरुवात होते. रांग खूप मोठी आहे आणि मंदिर बघा असं दिसतंय. की क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांचा इकडे भिडे वाडा होता. तर तो वाडा आता इथे नाही आहे. इथेच स्त्री शिक्षणाची सगळ्यात पहिली मुहूर्तमेढ लावली गेली. मंदिराच्या समोरचाच परिसर आहे आणि खूप गर्दी असते इकडे. इकडे आजूबाजूला शॉपिंगसाठी पण भरपूर आहेत ना दुकानं.
भरपूर. आता हा Laxmi road आहे, हा समाधान चौक, बेलबाग चौक म्हणजे इथून राईट घेतला की हा Laxmi road पूर्ण सगळे शॉपिंगचे एरिया आहेत सगळे.
Laxmi road आहे. ओके ओके, अच्छा अच्छा, शॉपिंगची सगळी दुकान आहेत. बेलबाग चौक इथून आपण राईटला आलोय की पूर्ण हे Laxmi road इकडे शॉपिंगसाठी खूप फेमस आहे ना. या साईडला तुम्हाला ज्वेलरीचे पण दुकानं भरपूर बघायला मिळतील. लेडीजसाठी जास्त शॉपिंग आहे ना इकडे, लेडीज जेंट्स दोन्ही का?
लेडीज जेंट्स दोन्ही.
ओके.
इकडे पण एक गणपती बाप्पाचं मंदिर आहे. हे तुळशीबाग ना इकडे?
इकडनं आत तुळशीबाग सगळं.
इथे पण शॉपिंग आहे सगळ्या, लेडीज शॉपिंग सगळी.
हे सगळं लेडीज शॉप आहे.
आणि हे गणपती बाप्पाचं इकडे मंदिर आहे. इथे गणपती असतो ना एक?
पुण्याचे जे मानाचे 5 गणपती आहेत त्यातला इथे एक गुरुजी तालीम हा एक मानाचा गणपती इथे बसतो गणपतीच्या काळात.
हा ओके.
तर हा Laxmi road आहे आणि इकडे बघाल तर तुम्ही हे सगळं तुळशीबाग जे लेडीजसाठी जे खरेदी करायच्या ज्या गोष्टी आहेत त्या इकडनं आतमध्ये.
हा हा हा
आणि इकडे एक मानाचा गणपती आहे जो तुळशीबाग मानाचा गणपती आहे.
इकडे पण म्हणजे Laxmi road तुळशीबाग बाजूबाजूलाच. हा पूर्ण लक्ष्मी.
हा आहे Laxmi road आहे आणि हे तुळशीबाग आतमध्ये.
ओके, अच्छा. ज्या आतमधल्या अशा गल्ल्या त्या तुळशीबाग आणि समोर असं गेलो की Laxmi road.
रिटर्न जाताना तुळशीबागेतनं जाऊया.
ओके.
चितळे बंधू आहेत, त्या हिरवं कापड लावले ना त्याच्या तिथे चितळे बंधूंचं ते मेन त्यांची पुण्यातले मेन चितळे बंधू.
हा हा मेन ऑफिस आहे इकडे, मेन ब्रांच त्यांची इकडेच आहे का?
जायचं आपण.
चला बघूया. पुण्यात बरीच अशी मंदिरं जुनी जुनी पण आहेत. हा तिकडून स्वारगेटवरून आलेला रोड आहे तो Bajirao road, Laxmi road, Bajirao road आणि तुळशीबाग हे सगळे बाजूबाजूलाच एरिया आहेत. आणि चितळ्यांची ही मेन ब्रांच. आपण फिरत फिरत आता तुळशीबागच्या इकडे आलोय. तुळशीबाग खास करून लेडीजसाठी शॉपिंगसाठी हे ठिकाण आहे. आतमध्ये आपण जस्ट गो थ्रू ब्लॉग करणार आहोत, आतमध्ये फिरणार आहोत. तुम्हाला कशा प्रकारे हे तुळशीबाग आतमध्ये आहे आणि काय काय दुकान आहे ते बघायला मिळणार आहे. इकडे भरपूर जण शॉपिंग करायला येतात सणासुदीच्या टायमाला, लेडीज वगैरे. हे बघा, A to Z मिळणार सगळं. हे बघा, मुंबईला कसं भुलेश्वर वगैरे मालाड कसं मार्केट आहे तसं इकडचे हे बोलतात मुंबईला समुद्र आहे तर पुण्याची मंडळी बोलतात आमच्याकडे तुळशीबाग आहे. तसं आहे तुळशीबाग नावाजलेलं ठिकाण आहे पुण्यातलं. काय नाही मिळणार ते सगळे मिळणार तुम्हाला. सणांच्या टायमाला तर खूप गर्दी असते इकडे. पूर्ण अशा गल्ल्या गल्ल्या आहेत. आपण या साईडने आलो असं आहे, इकडे पण गल्ली आहे, इकडे पण आहे, जिकडे तिकडे तुळशीबाग आणि पूर्ण दुकानच दुकानं. इकडे बॅगच बॅग आहे बघा, आणि सगळे रिझनेबल मिळणार तुम्हाला. इकडे सेल लागलाय, काचेच्या वस्तू, कप वगैरे, घरगुती भांडी. तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. इकडे जे गणपती मानाचे गणपती त्यामधला हा एक गणपती.
तर आता आपण हे तुळशीबाग बघितल्यानंतर कुठे जाणार दादा आपण?
रविवार पेठ आणि मंडई या एरिया.
रविवार पेठ. अच्छा, तिकडे जाऊया. किती फिरलं तरी संपणार नाही असं पूर्ण मार्केट आहे. तर हे पूर्ण फुल मार्केट आहे. देवासाठी हार वगैरे पण बाजूला खरेदी करता येतील. शेवंतीचे वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत बघा, कलरची शेवंती, ही कलर वेगळा, हा कलर वेगळा, हा कलर वेगळा. इकडे मिक्स पण आहेत. काका हलवाई पुण्यातले काही असे फेमस दुकान आहेत, त्यातलं हे दत्तगुरु महाराज की जय. रस्त्या रस्त्याला दुकानं, रस्त्या रस्त्याला मंदिरं आहेत. खूप सारी मंदिरं आहेत. जिकडे जाऊ तिकडे मंदिरं दिसतात. हे बुधवार पेठेमधली भांड्यांची दुकान आहेत, जुनी जुनी दुकान आहेत. तुम्हाला यांच्या हे फालके लावलेत बघा, असे लावायला, दरवाजे बंद करायचे, त्यावरून समजेल तुम्हाला. अच्छा, इकडे पुण्यातली बस हॉटेलसाठी बी भरपूर सारे जेवण करायला तयार करायला भांडी लागतात ना मोठी मोठी, ते सगळे मिळणार तुम्हाला इकडे. पुण्यातलं असतो ना तर एवढे व्हिडिओ केले असते ना पुण्यामध्ये विचारू नका, कारण सेपरेट सेपरेट व्हिडिओ करता येईल असा पूर्ण मार्केट इकडे आहेत. आता मी एकत्रच फिरतोय, गो थ्रू करतोय सगळा व्हिडिओ एकत्रच कंबाईन, पण तुम्हाला स्पेशल डेडिकेटेड इकडच्या भांड्यांच्या मार्केटचा एक व्हिडिओ करता येऊ शकतो. एवढं खूप फिरण्यासारखं इकडे आहे. तर हे पूर्ण भांड्यांचेच दुकान आहेत. श्री अक्कलकोट स्वामी महाराज संस्थान यांचं इकडे मठ आहे, तर त्यांच्यातर्फे इकडे जेवण असतं.
मठ आहे, मठ. जेवण असतं गरीब लोकांना.
हा, तर इकडे पण जेवण वाढलंय, बरीच मंडळी इकडे येऊन जेवण जेवतात. हे दान असतं इकडे. इकडे बघा महात्मा फुले मंडई समोर दिसतंय का तुम्हाला? हे बघा, ही अशी इमारत आहे, खूप जुनी आहे. गणपतीच्या टायमाला यायला पाहिजे. हे मंडई स्टेशन आहे मेट्रोचं आणि मेट्रो याच्या खालून गेले, म्हणजे अंडरग्राऊंड मेट्रो आहे पुण्यामध्ये. इथून डायरेक्ट आता शिवाजीनगर ना?
शिवाजीनगर सिव्हिल कोर्टला गेलेली आहे, तिथून पिंपरीला.
अच्छा, तर एकदम अंडरग्राऊंड आहे पूर्ण.
हो, पूर्ण अंडरग्राऊंड.
या ठिकाणी असे तवे मिळतात, भिडाचे तवे पण आहेत का? हे बघा असे, हे पण मिळतात इकडे. आणि या ठिकाणी तुम्हाला दगडी वस्तू पण मिळतील, खरेदी करता येते. हे बघा, जाते आहेत, खलबत्ते आहेत, पाटे वरवंटे.
काकी कसा आहे हो हे खलबत्ता?
कुठला पाहिजे छोटा का मोठा?
हा मोठावाला
हे 550ला आहे, ते 350ला.
350. साईज छोटे मोठे सगळे आहेत तुमच्याकडे? हा,
हा सगळे एकदम छोटा ते 150ला आहे.
हे 150ला आहे. आणि हा वाला
हे 750ला आहे.
750ला आहे. हे नामन दिवे ना, ते कसे?
दिवा हा 300.
300. हे तुम्ही स्वतः बनवता का
बापरे माणसं
विकायला आणतात? तर हे यांचं दुकान आहे इकडे मंडईच्या समोरच आहे. हे बघा,
पोलीस चौकीच्या समोर.
पोलीस चौकीच्या समोर ना.
हा
आणि ते पाटे आहेत ना ते सगळे पाटे वरवंटे.
हा पाटे जाती आहे छोटी.
हे जाती कशाला वापरतात? हे
हे लग्नाला रुखवतीला मांडतात. हे बघा असं सट सट,
रुखवतीमध्ये वापरतात ते आहेत का? अच्छा, हा सेट असतो पूर्ण. तो सेट कसा मिळतो?
हे सट सगळं 1400ला आहे.
हा 1400ला आहे पूर्ण. तर यामध्ये पाटा, वरवंटा, जाता, तुळस आणि दिवा आहे आणि इकडे खलबत्ता, असं संपूर्ण सेट किती? 1400ला. लग्नाचा रुखवत मधला असेल ना, रुखवत मधला सेट तुम्हाला इकडे मिळेल. तर हे तुम्हाला मंडईच्या समोर आहे ना, अगदी एकदम समोरच समोर आहे. हे असं यांचं पोलीस चौकीच्या समोर आहे. आणि इकडे तुम्हाला हे पण तवे वगैरे मिळतील असेल. सेम क्रॉफर्ड मार्केट सगळंच आहे. क्रॉफर्ड मार्केटला पण असंच आहे आणि तिला पण महात्मा फुले मंडईच बोलतात. तर पुण्यातली ही महात्मा फुले मंडई आहे. मकर संक्रांती येते तर तिळगुळ आले मार्केटमध्ये. कसा किलो आहे तिळगुळचा? 280 रुपये. सध्या आता बाजारपेठ आहे फुलतील ना. महात्मा फुले मंडई जर आतमध्ये राऊंड मारून येऊ आपण. संत्रा बघा किती आला इकडे, फ्रेश संत्रा.
या 100ला 1.5 किलो, ओ 100ला 1.5 किलो.
इकडे बघा बोरं आहेत, गावठी बोरं, अहमदाबादची बोरं, वेगळ्या प्रकारची बोरं. बोरांचंच दुकान आहे खास स्पेशल, फक्त बोरं मिळतात त्यांच्याकडे. हे पुन्हा पूर्ण हे कांदा बटाट्याने सगळ्या घरगुती लागणाऱ्या वस्तू मिळतील इकडे. हे मेन मंडई आहे ना ही?
नाही नाही, ही पुण्यातली 2 नंबरची मेन मंडई, 1 नंबर गुलटेकडी मार्केट आहे.
अच्छा, गुलटेकडीला पण आहे का?
हो, तिकडं खूप मोठी.
गुलटेकडी मंडई याच्यापेक्षा मोठी आहे, त्यातली नंतर ही एक मंडई लागते. इकडे बघा तुम्हाला सगळे इकडून एक मिळेल सगळं. दुपारचं टायमिंग आहे, निवांत असतात सगळे. सकाळची ह्या गोष्टी खरेदी करायला भरपूर गर्दी असते इकडे. रविवारच्या घरी जास्त गर्दी असणार, कारण सगळ्यांना सुट्टी असते. काही जण हप्त्याभराची शॉपिंग करतात. तर मंडळी पुणे फिरता फिरता बऱ्याच काही गोष्टी फिरलोय, मार्केट फिरलं, तुळशीबाग आणि तिकडचा परिसर. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. सेपरेट सेपरेट व्हिडिओ करता येतील, खूप निवांत वेळ असेल ना तर इकडचे व्हिडिओ प्रॉपर इन्फॉर्मेटिव्ह होतील. पण मी खूप कमी वेळेसाठी आलेलो आहे आणि मला आजच्या दिवसात बऱ्याच काही गोष्टी फिरायच्या आहेत, त्यासाठी मग जेवढं काही शक्य ते तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न आज केलेला आहे. तर हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नेक्स्ट टाइम येईन त्या फॅमिलीसोबत वर्षाला घेऊन, त्यावेळी निवांत शॉपिंग पण होईल आणि सेपरेट डेडिकेटेड व्हिडिओ करू. तर पुण्यात छान वाटतंय, जरा आता सेटल झालं आहे, दुसरा दिवस आहे पुण्यातला. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुमच्या काही आठवणी असतील इकडच्या तुळशीबागेतला, इकडच्या शॉपिंगच्या वगैरे, किंवा काय जुन्या काही गोष्टी या व्हिडिओत मला सांगायला जमल्या नसतील तर तुम्हाला माहितीशीर असतील तर मला जरूर कमेंट करून सांगा. सो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye.